जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबई शहर हे आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मुंबई महाराष्ट्रात सामील व्हावी यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या माध्यमातून 108 हुतात्म्यांनी रक्त सांडलेलं आहे. ते शहीद झालेले आहेत या मुंबईसाठी. आणि मुंबई ही नुसती महाराष्ट्राचीच राजधानी नाही आहे, तर आपल्या भारताची आर्थिक राजधानी आहे असं म्हटलं जातं. आणि ह्या मुंबई शहराची लोकसंख्या जवळजवळ तुम्हाला माहिती आहे 1.5 कोटीच्या आसपास असल्यामुळे मुंबईमध्ये एक सगळ्या लोकांना सामावून घेणारी, त्याचबरोबर देशातील काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक व्यक्तीला, देशातल्या प्रत्येक माणसाला आवडणारं शहर म्हणजे मुंबई महानगरपालिका. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक मुंबईत रोजगारासाठी येतात, व्यवसायासाठी येतात. तर अशा या मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे देशातल्या सगळ्यात श्रीमंत महानगरपालिकांमध्ये गणलं जातं. जवळजवळ 50 ते 55 हजार कोटीचं वार्षिक बजेट असलेली ही महानगरपालिका आहे आणि महानगरपालिकेचे जवळजवळ 80,000 कोटी रुपये हे बँकांमध्ये पडून आहेत फिक्स डिपॉझिटमध्ये. तर नुकतीच महानगरपालिकेच्या 1846 क्लेरिकल पदांची जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात बघितल्यानंतर असं वाटतं की मुंबई महानगरपालिका चालवणारे जे काही सरकारी अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, आणि आता गेल्या 2 वर्षांपासून आपल्याला माहिती आहे की मुंबईवरती प्रशासक आहे, लोकनियुक्त नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहेत. त्यामुळे हे सगळं मुंबई महानगरपालिकेचा जो काही कारभार आहे त्याची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांवरती येते. आयुक्त डायरेक्टली मुख्यमंत्र्यांना रिपोर्ट करतात. तर ही 1846 पदांसाठी जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीतील 3 ज्या काही मुद्दे आहेत हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने मला असं वाटतं की ती जाहिरात बनवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे राज्यातील जवळजवळ 5 लाखापेक्षा जास्त तरुण तरुणी ह्या प्रक्रियेमध्ये सहभागीच होऊ शकणार नाहीयेत. प्रचंड नाराजी आहे तरुणांमध्ये. आपल्याला माहिती आहे की राज्यातील बेकारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतंय, राज्यातील उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर चाललेले आहेत, नवीन रोजगार निर्मितीचा दर जो आहे तो खूपच कमी आहे आणि अशा वेळेस जे लाखो विद्यार्थी आहेत जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात, महानगरपालिका सरकारी नोकरीचा त्यांचं स्वप्न असतं सरकारी नोकरी मिळावी म्हणून, तर अशा 5 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांवरती जर अन्याय होत असेल तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत. पहिली अट काय आहे तर या परीक्षेला बसणारा जो विद्यार्थी आहे त्याचं दहावीचं आणि पदवी परीक्षा ही प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण झाला पाहिजे तो. म्हणजे आपण बघतोय की देशात केंद्रीय पातळीवरती UPSC आणि राज्य पातळीवरती MPSC ह्या दोन संस्था वेगवेगळ्या परीक्षा कंडक्ट करतात. UPSCच्या माध्यमातून देशातले सनदी अधिकारी तयार होतात, IAS, IPS, IRS, IFS. त्या परीक्षांमध्ये सुद्धा हा क्रायटेरिया नाही आहे. आणि MPSCच्या माध्यमातून क्लास 1, 2, 3, 4, क्लास 1, 2 आणि 3 काही प्रमाणात आता जो नवीन GR निघाला आहे आणि सरळ सेवा भरतीचा जो काही क्रायटेरिया असतो त्याच्यात सुद्धा अशा पद्धतीची अट घालण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे या क्षेत्रातील तज्ज्ञ तर महानगरपालिकेकडे हसतायत की काय चाललंय काय नक्की, कोणी बनवलेली आहे ही म्हणजे जे रिक्रुटमेंटची प्रोसेसमधला हा क्रायटेरिया. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत निराशेचं वातावरण आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याच्यासाठी टायपिंगची परीक्षा इंग्लिश आणि मराठी पास झाल्याचा मुद्दा आहे. या दुसऱ्या मुद्द्यामध्ये असं सांगितलं आहे की दोनही इंग्रजी आणि मराठी या दोनही परीक्षा पास झालेला विद्यार्थी पाहिजे. अशाच पद्धतीचे जेव्हा इतर विभागांमध्ये भरती होते तेव्हा दोनपैकी एक एका भाषेची टायपिंगची परीक्षा पास झाला पाहिजे व्यक्ती, असा क्रायटेरिया असतो. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रकल्पग्रस्तांचा मुद्दा आहे, प्रकल्पग्रस्तांबद्दलचा जो क्रायटेरिया आहे की फक्त ठाणे आणि मुंबई शहरातीलच जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठीच ठराविक जागा राखण्यात आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातल्या इतर 34 जिल्ह्यांचं काय? म्हणजे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मुंबई महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशा देण्याचं काम करतं. तर अशा महानगरपालिकाच्या जी काही भरतीची मोठी जाहिरात येते, एकतर ती बऱ्याच वर्षांनंतर आलेली आहे आणि अशा संकुचित बुद्धीतून जर 5 लाख विद्यार्थ्यांना म्हणजे नोकरी मिळायला पाहिजे, राईट टू लाईफमध्ये सेक्शन 21 जे आहे भारतीय घटनेचं, राईट टू लाईफमध्ये नोकरीचा अधिकार, नोकरी मिळवण्याचा अधिकार हा पूर्णपणे या जाहिरातीच्या माध्यमातून या अधिकाराला मुंबई महानगरपालिकेने एक प्रकारची ठेच पोचवली आहे आणि ह्या 5 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांवरती अन्याय व्हायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच आपण तरुणांसाठी काम करतो, आपल्या बहिणींसाठी, भावंडांसाठी काम करतो, त्यांच्यावरती अन्याय जर कुठे होत असेल तर आपण एक मोठ्या भावाच्या भूमिकेतनं आम्ही आम आदमी पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो, प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि म्हणून पुढच्या आठवड्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी साहेब, त्यांना आपण भेटणार आहोत. आणि जर आयुक्तांनी आपली विद्यार्थ्यांची मागणी जर मान्य नाही केली तर आपल्याला सह्यांची मोहीम राबवावी लागेल. संविधानिक चौकटीमध्ये मुंबई महानगरपालिकेवरती आपल्याला मोर्चा घेऊन जावं लागेल. संविधानिक जेवढे जेवढे मार्ग आहेत त्या सगळ्या मार्गांचा वापर करावा लागेल. आणि जर एवढं करून सुद्धा महानगरपालिका आणि राज्याचे मुख्यमंत्री जर ऐकत नसतील तर विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही स्वखर्चातनं, आम्ही स्वतः खर्च करून माननीय उच्च न्यायालयामध्ये रीट अर्ज दाखल करायचं ठरवलेलं आहे. त्याचा सगळा जो काही खर्च आहे तो आम्ही करणार आहोत. तेव्हा विद्यार्थ्यांनी निराश होऊ नये, आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यावं आणि ही प्रक्रिया समन्यायी पद्धतीने सगळ्यांना समान न्याय मिळेल, सगळ्यांना समान संधी मिळतील आणि घटनेच्या चौकटीमध्ये ही प्रक्रिया होईल, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आश्वासन देतो. आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी शेवटपर्यंत आम्ही सर्वजण ही संविधानिक मार्गाने लढाई लढू आणि नक्कीच जिंकू याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.